भारत विरुद्ध इंग्लंड मालिका संपत आलेली आहे. आता भारताची पुढील मालिका कोणासोबत आहे त्याचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, फॅन्टसी क्रिकेटचे मराठीतून प्रेडिक्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. ही पाच कसोटी सामन्यांची मालिका असणार आहे. यामध्ये तीन कसोटी सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये इंग्लंडने दोन कसोटी सामने जिंकले आहेत आणि भारताने एक कसोटी सामना जिंकला आहे. तर चौथा कसोटी सामना तेवीस जुलैपासून सुरू होणार आहे. तर दोन ऑगस्टला ही इंग्लंड विरुद्धची मालिका संपणार आहे. तर ही मालिका संपल्यानंतर भारताची मालिका कोणासोबत आहे? तर ऑगस्टमध्ये भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यामध्ये मालिका होणार होती, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव भारत आणि बांगलादेश यांच्यामधील मालिका रद्द करण्यात आली आहे आणि पुढे ढकलण्यात आली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये ही मालिका आता खेळवण्यात येणार आहे. तर अशी सूत्रांची माहिती आहे की भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यामध्ये ऑगस्टमध्ये तीन वनडे आणि तीन टी ट्वेंटी सामन्याची मालिका खेळवली जाऊ शकते, परंतु अधिकृत घोषणा आणखी कोणतीच झालेली नाही. तर त्याचे वेळापत्रक जाहीर झाल्यावरती आपणास या चॅनलवरती आपणास ते मालिकेचे वेळापत्रक मिळून जाईल. तर बांगलादेशचा दौरा तर आता रद्द करण्यात आला आहे, पुढे ढकलण्यात आला आहे. तर आता भारताचा पुढील मालिका ही डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये खेळवली जाणार आहे. यामध्ये वेस्ट इंडिजची टीम भारतामध्ये येणार आहे. यामध्ये फक्त दोनच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर त्यातील पहिला कसोटी सामना दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर दरम्यान अहमदाबादच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना दहा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर या दरम्यान दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर आता दोन ऑगस्टला भारत विरुद्ध इंग्लंड ही मालिका संपणार आहे. तर एवढा गॅप नसणार आहे, कारण या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कोणती तरी मालिका असणार आहे. त्याचे वेळापत्रक अजून जाहीर झालेले नाही, परंतु अधिकृतरित्या त्याचे त्याचे वेळापत्रक जाहीर झाले की आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपणास तो व्हिडिओ भेटून जाईल. तर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.